नमस्कार मंडळी, 2 वर्षांपूर्वी AI म्हणजे फक्त फिल्ममध्ये दाखवलं जाणार विज्ञानातलं काहीतरी मोठं संशोधन वाटायचं, पण आता ते तुमच्या आमच्या दैनंदिन जीवनामध्ये थेट शिरलंय आणि त्याचं पहिलं लक्ष ठरतंय नोकऱ्या. होय, तुमची माझी आणि आपल्यासारख्या लाखो सामान्य माणसांची नोकरी. खरं तर AI म्हणजे एक बुद्धिमान मशीन. ती फक्त सामान्य माणसाचं काम वेगानं करते असं नाही, तर अनेक वेळा माणसांहून अधिक अचूकतेनं आणि कामाच्या दर्जामध्ये तडजोड न करता काम करते. अनेकदा जे काम करण्यासाठी एका माणसाला 8 तास एवढा वेळ लागतो, ते AI फक्त 8 मिनिटांमध्ये पूर्ण करू शकतं. आणि याचा अर्थ स्पष्ट आहे की कोणतंही रुटीन रिपीट होणारं काम आता AI करू शकतं आणि त्यामुळेच अनेक अशा नोकऱ्यांमध्ये माणसांची गरजच उरलेली नाही. मायक्रोसॉफ्ट सारख्या दिग्गज कंपन्यांनी देखील स्पष्ट सांगितलं आहे की 40हून अधिक प्रकारच्या वेगवेगळ्या नोकऱ्या लवकरच इथे जमा होतील. त्यामध्ये typing, data entry, translation, call center, basic designing, script writing ही सगळी कामं आता AI सहज करू शकतं. आणि इथेच ही खरी भीती निर्माण होते, कारण ही सर्व काम करणाऱ्या लोकांचं प्रमाण सगळ्यात जास्त आहे. म्हणजेच मध्यमवर्गीय सामान्य कुटुंबातील 25 ते 45 वयोगटातील तरुण, शहरातील कर्मचाऱ्यांपासून ते लहान गावातील उद्योगधंद्यांपर्यंत. आणि या व्यतिरिक्त या सगळ्यात मोठा फटका बसणार आहे तो त्या लोकांना जे एकाच कामामध्ये अडकलेले आहेत. ना शिकायला वेळ आहे ना मानसिक तयारी, आणि त्यांच्याकडे दुसरं काही पर्याय नाही, ज्यांनी कर्ज काढून शिक्षण घेतलंय किंवा ज्यांचं आयुष्य एका निश्चित पगारावरती चालतं. अशा लाखो लोकांसाठी AI एक थंडगार संकटासारखं पुढे येतंय. तर दुसरीकडे हेच AI काहींसाठी सुवर्ण संधी देखील ठरतंय, कारण ज्या लोकांनी वेळेआधी बदल स्वीकारला त्यांनी AI चा उपयोग करून आपलं काम सोपं, जलद आणि प्रभावी केलंय. अनेक युट्यूबर लोक स्क्रिप्टसाठी ChatGPT वापरतात. सोशल मीडिया टीम्स कॅनवा किंवा AI tools वापरून ग्राफिक डिझाईन करतात. जॉब बदलणारे लोक आता प्रॉम्प्ट इंजिनियर होऊन नवीन क्षेत्रामध्ये शिरतायत. म्हणजेच तुम्ही AIच्या लाटेमध्ये वाहून जाणार की त्यावरती स्वार होणार हे ठरवायचं आहे. आता सरकार देखील थोडंसं जागं झालंय. ESL, PMKVY, Skill India यासारख्या योजना येत आहेत, पण त्याचा उपयोग तेव्हाच होतो जेव्हा माणूस स्वतःमध्ये बदल करण्याची तयारी ठेवतो, काहीतरी नवीन शिकण्याची हिंमत ठेवतो आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्वतःवरती विश्वास ठेवतो. आज तुमच्याकडे नोकरी आहे, उद्या नसेल देखील, पण त्या नोकरीपेक्षा तुमचं शिकण्याचं मन आणि नवीन गोष्टी हाताळण्याची तयारी सर्वात मोठी आहे. AI तुमचं काम घेईल, पण तुमचा अनुभव, तुमचं निरीक्षण, तुमचं माणूसपण ही कोणत्याही मशीन नाही घेऊ शकत. त्यामुळे तुमचा आजचा निर्णय तुमचं उद्याचं भविष्य ठरवणार आहे. तुम्ही जुनी पद्धत धरून बसणार आहात की नव्या तंत्रज्ञानाशी मैत्री करणार आहात, की तुम्ही फक्त बघत राहणार आहात की बदलाचं नेतृत्व करणार आहात? तर मंडळींनो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना, नोकरी करणाऱ्यांना आणि नोकरी शोधणाऱ्या लोकांना नक्की शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत नक्की कळवा की AI मुळे तुमच्या क्षेत्रामध्ये नेमके काय बदल जाणवतो. आणि हो, अशाच अर्थपूर्ण विचार करायला लावणारे आणि उपयोगी माहितीसाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.